27 जुलै भारताचे मिसाईल मॅन, भारतरत्न, माजी राष्ट्रपती डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांच्या पुण्यतिथीनिमित्त कडेपूर ग्रामपंचायतीमध्ये डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांच्या प्रतिमेचे पूजन कडेपूर ग्रामपंचायत व सहारा युथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने माननीय लोकनियुक्त सरपंच सतीश भाऊ देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. माननीय जयराज देशमुख यांच्या हस्ते प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी माननीय उपसरपंच पतंगराव यादव, माजी उपसरपंच अनिल यादव, सदस्य वैभव यादव, दीपक परदेशी, मोहनराव यादव, संतोष कोळी, सहारा फाउंडेशनचे अध्यक्ष हिम्मत मुलानी, उपाध्यक्ष जावेद मुलानी, सदस्य राजूभाई मुलानी, अब्बास मुलानी, जाफर मुलानी, सलमान मुलानी, समीर मुलानी, शरद वाघमारे, अधिकराव यादव आदी मान्यवर उपस्थित होते.